नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, या दिवशी येणार पी एम किसान विसाव्या हप्त्याचे पैसे, या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेचच सबस्क्राईब करून घ्या. बघा तर मंडळी, प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना ही गेल्या बऱ्याच वर्षापासून सुरू करण्यात आलेली आहे आणि या योजनेचा लाभ वर्तमान काळात शेतकऱ्यांना देखील मिळत आहे. आतापर्यंत या योजनेअंतर्गत जवळपास एकोणीसावे हप्ते वितरित करण्यात आलेले आहे. मात्र आता शेतकरी खरीप हंगाम पेरणीसाठी विसाव्या हप्त्याची आतुरतेने वाट पाहत आहे. सूत्रांच्या माहितीनुसार सांगायचे तर शेतकरी बांधवांसाठी एक आनंदाची बातमी समोर येत आहे. लवकरच शेतकऱ्यांना पी एम किसान योजनेचा विसावा हप्ता बँक खात्यामध्ये जमा केला जाणार आहे. बघा तर मंडळी, आपण आता पी एम किसान योजनेची स्थिती बघणार आहोत. अधिकृत माहितीनुसार सांगायचे तर प्रधानमंत्री किसान योजनेचा विसावा हप्ता शेतकऱ्यांना वितरित करण्याची संपूर्ण तयारी सुरू झाली असून लवकरच शेतकऱ्यांना डी बी टीच्या माध्यमातून पैसे ट्रान्सफर केला जाणार आहे. इतकेच नव्हे तर केंद्रीय सरकार आणि राज्य सरकार यांच्याकडून प्रक्रिया सुरू केली गेली आहे. एक प्रश्न उत्पन्न होतो की हा येणारा हप्ता माझ्या बँक खात्यामध्ये पडणार आहे का नाही? तर बघा, तुम्हाला योजनेचा हप्ता मिळणार आहे का नाही हे जाणून घेण्यासाठी तुम्ही प्रधानमंत्री किसान योजनेचे ऑनलाईन स्टेटस चेक करू शकता. बघा तर मंडळी, पी एम किसान योजनेचे अपात्र शेतकऱ्यांची यादी नुकतीच जाहीर झालेली आहे. चौथ्या स्टेपमध्ये तुम्हाला रजिस्ट्रेशन नंबर टाकायचा आहे आणि लक्ष द्या, हा नंबर एम एच ने सुरू होतो. त्यानंतर खाली दिलेल्या कॅपचा कोड टाकायचा आणि सर्व बटनावर क्लिक करायचं. यानंतर तुम्हाला सर्व तपशील सोबत दिसेल. इतकंच नव्हे तर अगोदर जितके हप्ते भेटले त्याचे सुद्धा वितरण तुम्हाला येथे पाहायला मिळेल. बघा तर मंडळी, फक्त थोड्याच शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. ज्या शेतकऱ्यांचे आर टी एफ टी मंजूर झालेले आहे अशा शेतकऱ्यांना येणाऱ्या विसावा हप्ता मिळणार आहे. यासोबतच एफ टी ओ तयार झालेल्या शेतकऱ्यांना हप्ता मिळणार आहे. ज्या शेतकऱ्यांची योजनेत नोंदणी पूर्णपणे आहे अशाच शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. आता बघा मित्रांनो, लगेचच अर्ज करायचा आहे. फक्त या शेतकऱ्यांना मिळणार आहे फुकट टोकन यंत्र, त्यांना सुद्धा पैसे मिळणार आहेत. आणि ज्या शेतकऱ्यांचे सर्व काही आवश्यक कागदपत्रे व्यवस्थित आहेत आणि त्यांनी के वाय सी केलेली आहे अशा पात्र शेतकऱ्यांना हप्ता मिळणार आहे. बघा तर मंडळी, विसावा हप्ता कधी येणार आहे तर आपण सविस्तर पाहणार आहोत. भारतातील जवळपास सर्वच शेतकरी पी एम किसान योजनेचा विसावा हप्त्याची खूप वाट पाहत आहेत.
अधिकृत माहितीनुसार सांगायचे तर तुम्हाला पी एम किसानचा हप्ता एफ टी ओ तयार झाल्यानंतर लगेचच मिळणार आहे. थोडक्यात सांगायचे तर जेव्हा सरकार एफ टी ओ तयार करते त्याचवेळी तुम्हाला हा हप्ता मिळणार आहे. त्यानंतरच वितरणाची तारीख जाहीर करण्यात येते. त्यानंतर त्या दिवशीच नाहीतर दुसऱ्या दिवशी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसा जमा ट्रान्सफर केले जातात. म्हणजे जेव्हा एफ टी ओ तयार होतो त्यांच्या दोन ते तीन दिवसातच शेतकऱ्यांना पैसे मिळण्यास सुरुवात होते. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.